माझ्या पोराला गोळ्या घालून मारलं, आम्हालाही मारा, अक्षय शिंदेच्या आईचा आक्रोश. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे. अक्षयने एपीआय निलेश मोरे यांच्यावर गोळ्या झाडल्या आहेत आणि त्यामुळे पोलिसांनी स्वरक्षणासाठी त्याच्यावर उलट गोळीबार केल्याने या चकमकीत अक्षयचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी या वृत्ताला दुजोरा दिलेला नाही. मात्र या घटनेवर अक्षयच्या आई वडिलांनी जोरदार आक्षेप घेतलाय. माझ्या मुलाला मारून टाकण्यात आलंय, त्याला साधा फटाका फोडता येत नाही, तो बंदूक काय चालवणार, असा सवाल अक्षयच्या आईने केलाय. अक्षयच्या आई वडिलांनी या प्रकरणावर संशय व्यक्त केल्याने खळबळ उडालेली आहे. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्याची माहिती मिळताच त्याच्या आई वडिलांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्याच्या आईने तर थेट पोलिसांवर आरोप केला आहे. माझ्या पोराची वाट बघते, माझा पोरगा असा करूच शकत नाही, माझा पोरगा असा नाही, दुसऱ्याने गुन्हा केला, आरोप मात्र माझ्या पोरावर दाखल झालाय. माझ्या पोरानं असं काही केलं असतं तर कामावर गेलाच नसता. माझा पोरगा भोळा आहे, त्याने असं काही केलं नाही, माझ्या पोराला गोळी घालून मारून टाकलंय, आम्हालाही मारून टाका, आम्ही येतो, कोणत्या हॉस्पिटलला टाकलंय तिथेच येतो, आम्हालाही मारा, असं अक्षयच्या आईने म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.